चला मैत्रिणींनो, आज तुम्हाला दुपारनंतर माझं रुटीन दाखवते, माझी दिनचर्या. बघा आता पहिले तर कपड्याच्या घड्या करून घेतल्या. कपडे पण बरेच असतात आणि हे घड्या करण्यामध्ये बराचसा आपला टाईम जात असतो. असे बारीक बारीक कामं दिसत नाही, मात्र संपतसुद्धा नाही. नंतर झाडू पण झाला होता आणि देवाजवळ दिवा लावला. देवाजवळ दिवा लावला नाही यावेळेस खूप छान वाटते, कारण अगरबत्ती लावतो आपण, कापूर आणि धूपदीपाचा सुगंध जो दरवळतो ना त्यांना घर प्रसन्न होते आणि येणार घरात कोणी येत असेल ना त्याला पण खूप छान वाटते ना आणि आपल्याला पण पुढच्या कामासाठी सुरुवात करण्याआधी हे केलं ना तर खूप छान वाटते घरामध्ये. आणि नंतरच मी ते धूप वगैरे सगळीकडे कापूर वगैरे असे घरामध्ये फिरवत होती, त्यांना पण खूप प्रसन्न वाटतं. सगळीकडे कापुराचा सेंट येते, धुपाचा सेंट येते. आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची होती, कारण मुलांना संध्याकाळच्या वेळी लवकर भुका लागतात. इथे इथं मी घेतलं गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन, बारीक कांद्याची पात भरपूर चिरली, थोडासा कांदा चिरला आणि याच्यामध्ये नंतर आहे ना आपण तिखट, मीठ, हळद हे सर्व टाकून घ्यायचं. आणि राहिलेली डाळ होती ना ती टाकली, याच्यामुळे नरम होते. नाहीतर एखादी भाजी असेल सकाळची ते पण आपण याच्यात वापरू शकतो, म्हणजे छान आपला उपयोग होतो. आणि इथं तीळ पण सुद्धा टाकले आणि आज मी ठेचा करून घेतला होता याच्यात थालीपीठमध्ये टाकायला आणि थोडंसं तिखटसुद्धा टाकल्यानंतर तिखट कमी टाकलं, पण आजचे थालीपीठ सर्वांनाच खूप जास्त आवडले होते. आणि बघा नंतर मी तुपातल्या शेवड्या करायला घेतल्या, कारण मुलगी म्हणे गोड काहीतरी करा. ह्या शेवड्या केल्या ना खरंच मला माहेरची आठवण येते. ह्या शेवड्या आम्ही आहे ना आई बाबा कोणी घरी नसताना बहीण भाऊ पण बनवायचं. गोड खायची इच्छा झाली ना तर ह्या शेवड्या बनवायचे. मी तर कधी कधी बाबाला नकळत ह्या बनवायची, तर बाबा म्हणायचे खरंच तू मनकवडी आहे, कारण बाबाला सुद्धा या सर्वांना आवडायचे आम्हाला. तुपामध्ये असे छान भाजल्या की अशा कडक होतात. माझ्या मुलीला आणि मला तर अशाच आवडते, म्हणजे म्हणजे दूध वगैरे नंतर टाकतो ना आम्ही, ते नाही आवडत. असं दूध टाकून घ्यायचं किंवा गरम पाणीसुद्धा टाकू शकतो आपण छान भाजल्यावर. आणि साखर टाकली आणि नंतर आपले ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर आपण टाकू शकतो. पण बघा किती सुंदर असे छान असे चविष्ट शेवड्या तयार झालेल्या आहे. तुपामध्ये भाजल्यामुळेच त्या खूप छान लागतात. नंतर मग साखर आणि दूध टाकायचं आणि नंतर शेवटचं काम म्हणजे वटाचे आवरावरे. खरंच सांगायचं म्हणजे या कामाचा मला खूप जास्त कंटाळा येत असतो, पण दुसऱ्या दिवशी जे समाधान मिळते ना ते वेगळंच असतो असते. आणि बघा आता मी पण ही सुरुवात केली आहे छान असं शेवटचं काम झालं आणि सकाळी उठल्याबरोबर बघा मला खूप छान वाटत होतं इथे येऊन. छोटासा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.